उभं राहिलं. ज्या थोर स्त्रीनं ह्या राजांस जन्म दिला ते राजे शिवछत्रपती आणि मासाहेब त्या जिजाऊ, महापराक्रमी महाप्रतिष्ठित जाधवराव घराण्यातील. वडिलांचे नाव लखुजीराजे जाधवराव. त्यांच्या अंगी विलक्षण शौर्य होतं. जिजाऊंच्या मासाहेब गिरिजाबाई, ज्या की धार्मिक वृत्तीच्या होत्या. रंगपंचमीच्या दिवशी जाधवरावांच्या वाड्यात पान सुपारीची एकच धांदल उडाली. बैठक अगदी जाधवरावांच्या ऐश्वर्याला साजेल ना अशीच होती. मिठाई वाटपाचा आणि विडे देण्याचा कार्यक्रम चालू होता आणि तेवढ्यात जाधवरावांचं लक्ष कोपऱ्यात बसलेल्या त्या चलाख मुलाकडे गेलं. हा पाणीदार चौकस मुलगा भिरभिर चौफेर पाहत होता. जाधवरावांना ह्या मुलाचा बोलका चेहरा फारच आवडला. अहो, सिंहाने सिंहाच्या छाव्याला हाक मारावी तशी जाधवरावांनी त्या पोरास हाक मारली. त्याला जवळ बोलावलं, त्याला उजव्या मांडीवर बसवलं आणि विचारलं, पोरा, नाव काय तुझं? पोरगा चटकन म्हणाला, शहाजी भोसला. जिजाला बोलावलं, जिजाला डाव्या मांडीवर बसवलं. जिजा अगदी नटून थटून बसल्या होत्या. दरबारातल्या सगळ्यांनाच हा जोडा खूप आवडला. कौतुकाने सगळ्यांनीच माना डोलावल्या. आणि शहाजींचे वडील म्हणतात कसे, अहो मंडळी, ऐकलत का? आजपासून जाधवराव आमचे व्याही झाले, जिजा आमची सून झाली. सन 1605 ते साल होतं. जिजाऊ अवघ्या 7 ते 8 वर्षाच्या होत्या आणि याच साली जिजाऊ ह्या भोसले घराण्याच्या सुनबाई झाल्या. सन 1600.